इथं मी प्रसादाचा शिरा बनवायसाठी तूप टाकते कढईमध्ये. तूप आपल्याला गरम करून घ्यायचं चांगलं. आता इथं मी 1 वाटी रवा घेतलाय, याला आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचंय तुपामध्ये. आता रवा भाजतोय तोवर आपण साखर पाण्यात विरघळून घेऊया. आता इथे मी साखर घेतली आहे, आपल्याला किती गोड पाहिजे त्या. आता ही साखर आपल्याला पाण्यात विरघळून घ्यायची आहे. त्याच्यातच मी थोडंसं इलायची पावडर, ड्रायफ्रूट आणि केसर टाकते. रवा पण भाजून झालाय. त्याच्यात आपण आता हे साखरेचं पाणी ड्रायफ्रूट टाकून बनवलंय ते पण टाकूया आता थोडं थोडं करून. आणि आता याला झाकून चांगलं शिजवून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा. हे बघा, 5 मिनिटं असं मी साखरेच्या पाण्यात शिजू दिलं रव्याला. पाणी टाकताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. शिरा आता मस्त झालाय असं मऊ लसलशीत. आता आपला तयार आहे शिरा. गॅस बंद करूया. तयार आहे आपला प्रसादाचा शिरा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.